जेवण झाल्यानंतर आपल्यापैकी बरेच जण बडीशेप खातात. या बडीशेपेलाच आपण अधिक पौष्टिक बनवू शकलो तर? चला आपण आज एक पौष्टिक मुखवास शिकणार आहोत, ज्यामध्ये बडीशेपेबरोबरच इतर नऊ घटक पदार्थ आहेत, ते तुम्हाला अनेक वेगवेगळी मायक्रोन्यूट्रिएंट्स मिळवून देऊ शकतील. बघूयात काय काय दडलंय या मुखवासात. नमस्कार, मी डॉक्टर तेजस. जस्ट फॉर हार्टच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपल्या रोजच्या आहारात केलेले लहान सहान बदल आपला आहार अधिक पौष्टिक करू शकतात आणि जेणेकरून आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी मदत होऊ शकते. असाच एक सोपा बदल म्हणजे जेवणानंतर आपण खात असलेल्या बडीशेपेला अधिक पौष्टिक स्वरूप देणं आणि यासाठी अगदी सोपा मुखवास घरच्या घरी तयार करणं. चला पटकन यातले घटक पदार्थ लिहून घ्या. यातले जे घटक पदार्थ आहेत ते मी साधारण एका छोट्या वाटीच्या किंवा मध्यम वाटीच्या प्रमाणात सांगते. तुम्हाला क्वांटिटी किती बनवायची एकूण त्यानुसार तुम्ही वाटीचा आकार बदलू शकता. पहिला घटक पदार्थ अर्थातच बडीशेप, एक वाटी भरून घ्यायचे. दुसरा घटक पदार्थ धन्याची डाळ, ती सुद्धा एक वाटी भरून. तिसरा पदार्थ जवस, एक वाटी. चौथा पदार्थ तीळ. मग तीळ तुम्ही पॉलिशचे घेण्याच्या ऐवजी बिना पॉलिशचे घ्या, चॉकलेटी रंगाचे किंवा काळे तीळ मिळतात ते पण तुम्ही घेऊ शकता. पाचवा घटक पदार्थ आहेत भोपळ्याच्या बिया किंवा pumpkin seeds. सहावा पदार्थ सूर्यफुलाच्या बिया किंवा सनफ्लॉवर सीड्स. सातवा पदार्थ मेलन सीड्स किंवा कलिंगडाच्या बिया. आठवा पदार्थ तुम्हाला एक वाटीभर किसलेलं खोबरं घ्यायचंय. नववा घटक पदार्थ तुम्हाला चिया सीड्स घ्यायचे. हे सगळे एक वाटीचे इन्ग्रेडियंट्स आहेत. आणि दहावा शेवटचा पदार्थ जो आहे तो ओवा. ओवा तुम्हाला कमी प्रमाणात घ्यायचा आहे. या सगळ्या प्रमाणासाठी तुम्हाला एक दोन टेबलस्पून भरून ओवा पुरेसा आहे. हे झाले मुख्य घटक. आता याला चव आणण्यासाठी तुम्हाला एक लिंबू मोठं घ्यायचंय, छोटी असतील तर दोन लिंब, आणि थोडंसं काळं मीठ म्हणजे एक चमचा भरून काळं मीठ पुरेसं होतं, आणि थोडंसं एक दोन तीन चमचे पाणी. हे जर का तुम्ही लिहून घेतले असतील तर चला आता बघूयात ही बडीशेप बनवायची कशी किंवा हा मुखवास बनवायचा कसा. पद्धत अगदी सोपी आहे. पहिल्यांदा थोड्याशा एक दोन चमचे पाण्यामध्ये लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद घातली तर रंग पण छान येतो. सो हा पण एक इन्ग्रेडियंट तुम्ही लिहून घ्या जर का तुम्हाला रंगीत थोडीशी पिवळसर बडीशेप हवी असेल तर, किंवा मग नुसतं याच्यामध्ये काळं मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. सो पाणी, लिंबू, काळं मीठ आणि हळद ह्याचं मिश्रण करून घ्यायचंय. आणि आता हे मिश्रण जे आहे ते या सगळ्या इन्ग्रेडियंट्समध्ये थोडं थोडं ऍड करायचंय. बरेच जण काय करतात, हे सगळे जिन्नस एकत्र करतात, त्यामध्ये हे मिश्रण घालून लिंबू आणि मिठाचं मग सगळं एकत्रच भाजतात.
पण शक्यतो मी अशी पद्धत सांगत नाही, कारण त्यातला प्रत्येक इन्ग्रेडियंटचा आकार किंवा त्याचं जे स्वरूप आहे ते वेगळं वेगळं आहे, त्याला भाजण्यासाठी लागणारा वेळ वेगळा वेगळा आहे. त्यामुळे शक्यतो हे जिन्नस सगळे वेगळे वेगळे भाजून घ्यायचेत आपल्याला. आणि म्हणूनच हे जे लिंबू मिठाचं मिश्रण आहे आपलं ते सगळ्या जिन्नसांमध्ये थोडं थोडं ऍड करायचंय आणि मग ते भाजायचे. सो तुम्ही पहिल्यांदा बडीशेप भाजून घ्या, मग तुम्ही तीळ भाजून घ्या, जवस, सिक्वेन्स काही पण ठेवा. पण भाजताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की तुम्हाला हे सगळं लो फ्लेमवरती भाजायचंय, खूप मोठा गॅस नाही ठेवायचा आहे. आणि भाजायचा वेळ जो आहे तो पण फार महत्वाचा आहे. बडीशेप, धनाडाळ भाजलेली चांगली चालेल, पण जवस जेव्हा तुम्ही भाजणार आहात तेव्हा ते अगदी मंद आचेवर आणि थोड्याच वेळासाठी भाजायचे, कारण त्याच्यामध्ये ओमेगा थ्री फॅट्स आहेत. तीच गत चिया सीड्सची पण. या दोन पदार्थांना तुम्ही खूप वेळ भाजाल, अगदी त्याला खरपूस भाजायला जाल तर मग त्यातले चांगले घटक निघून जातील. त्यामुळे हे अगदीच गरजेपुरते भाजायचे. बाकी जे इन्ग्रेडियंट सगळे आहेत ते तुम्ही व्यवस्थित चांगले भाजून घ्या. आणि मग भाजून झाल्यानंतर तुम्हाला कळेल कसं की त्यातला जो ओलसरपणा आहे, जो आपण त्याच्यामध्ये लिंबू मिठाचं पाणी घालून केलाय, तो पूर्ण जायला पाहिजे, कारण थोडीशी दमट राहिली बडीशेप तर ती लवकर खराब होते. त्यामुळे छान कोरडे भाजून घ्या आणि मग हे सगळे जिन्नस एकत्र करून छान मिक्स करा की हा पौष्टिक मुखवास आपला तयार होतो. आता हा मुखवास तुम्ही जेव्हा खाणार आहात तेव्हा तो किती खायचा याला पण महत्व आहे. म्हणजे बऱ्याचदा असं होतं, हा मुखवास इतका आवडतो सगळ्यांना की तो अगदी बकाणे भरून खाल्ला जातो. म्हणजे आम्ही असं करायचो की जेवणानंतर एक म्हणजे दोन चार दिवसातच केलेला सगळा मुखवास संपून जायचा, इतका तो खाल्ला जायचा. पण असं करायची खरं तर गरज नाही. साधारण एक टेबल स्पून इतक्या प्रमाणात जरी तुम्ही हा मुखवास खाल्लात, दोन वेळेला खाऊ शकता फार तर फार, म्हणजे दुपारी जेवल्यानंतर, रात्री जेवल्यानंतर, तरी तुम्ही याच्यात तुम्हाला पुरेसे घटक मिळणार आहेत. यामध्ये जे जवस आणि चिया सीड्स आहेत त्यामधून मी म्हणल्याप्रमाणे ओमेगा थ्री फॅट्स मिळतात, तिळामधनं चांगल्या प्रमाणात कॅल्शियम मिळतं, खोबऱ्यामधनं आणि बडीशेपेतनं फायबर्स पुष्कळ मिळतात, तसंच खोबऱ्यामधनं चांगल्या प्रकारचे जे एम सी टी फॅट्स आपण म्हणतो ते सुद्धा आपल्याला मिळतात. त्यामुळे हा सगळा जो मुखवास आहे तो अतिशय पौष्टिक आहे. या सगळ्या सीड्स ज्या आहेत म्हणजे सनफ्लॉवर सीड्स, pumpkin seeds, यातनं पण आपल्याला काही प्रमाणामध्ये चांगले फॅट्स मिळतात, झिंक सारखी चांगली मिनरल्स, झिंक, सेलेनियम अशी चांगली खनिज द्रव्य मिळतात. त्यामुळे एकूणच लहान लहान प्रमाणात जी आपल्याला घटक द्रव्य लागतात आहारामध्ये त्यातली काही महत्वाची घटक द्रव्य या बडीशेपेतनं आपल्याला किंवा मुखवासातनं मिळतात आणि ती तेवढ्याच प्रमाणामध्ये पुरेशी असतात.
त्यामुळे रोज जर तुमचं हे सीड्स खाणं होत नसेल किंवा रोज चिया सीड्स आवर्जून घेणं होत नसेल तर मुखवासामध्ये ते ॲड केलं तर ते आपोआप पोटात जाईल आणि त्याचे सगळे चांगले गुणधर्म तुम्हाला नक्की मिळतील. कधी कधी तर मी याचा एक अजून उपयोग वेगळ्या पद्धतीने करायला सांगते. ते म्हणजे जेव्हा असं उगीच आपल्याला खूप भूक लागली असते पण जेवायची वेळ काही अजून झाली नसते, आपण नुकतंच खाल्लेलं असतं, काही खूप वेळ पण झाला नसतो खाऊन, पण रिकामपणाचे उद्योग म्हणून आपल्याला बऱ्याचदा भूक लागते, काही काम नसलं की भूक लागते आणि म्हणजे दिसेल ते खाल्लं जातं. त्याऐवजी मग हा मुखवास थोडासा तोंडात टाकला की मग छान बडीशेपेमुळे चांगला फ्लेवर त्याला आलेला असतो आणि छान मुखशुद्धी आपण म्हणतो तशी होते आणि मग काही बाकी खायची इच्छा होत नाही. त्यामुळे तुमचे असे सारखे क्रेविंग्स तुम्हाला कमी करायचे असतील, काहीतरी गोड खावंसं वाटतंय किंवा काहीतरी तोंडात टाकावंसं वाटतंय आरबट चरबट, तर त्यावेळेला हा मुखवास तुम्ही थोडासा तोंडात टाकलात तर तुम्हाला तोही याचा फायदा होतो की बाकीच्या गोष्टी खाण्याचं मग तुमची इच्छा कमी होते. तर नक्की हा मुखवास तुम्ही घरी करून बघा, कसा झालाय ते सांगा आणि यामध्ये घालण्यासाठी तुमच्याकडे अजून काही पौष्टिक घटक असतील तुम्ही जे काही वापरत असाल तर तेही मला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. काही जण गुंजेचा पाला सुद्धा वापरतात बरं का या मुखवासात. तुम्हाला जर का सहज तो मिळण्याजोगा असेल कुठे तर तोही तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता थोडासा भाजून. तर असेच काही अजून सिक्रेट इन्ग्रेडियंट्स तुमच्याकडे असतील तर तेही माझ्याबरोबर शेअर करा. मी पुढच्या वेळेस जेव्हा हा मुखवास बनवेन तेव्हा मी हे घटक पदार्थ तुम्ही सुचवलेले नक्की वापरून बघेन. तर चला, अशा छोट्या छोट्या टिप्स आपल्या रोजच्या आहारासाठी आपण वापरूयात, आपला आहार अधिक समृद्ध, अधिक चौरस, पौष्टिक करूयात आणि त्यायोगे आपलं आरोग्य चांगलं ठेवूयात. असंच पुन्हा भेटूयात लवकरच पुढच्या मंगळवारी संध्याकाळी सात वाजता Just For Hearts यूट्यूब चॅनलवरती. धन्यवाद.